आहे का आता? आ तिकडं नको ना जाऊ गड्डिया. हे बघ. हे घे की, घे. हे बघ. वा वा, कुठला?
स्वागत आहे आपलं, या या या. याला आता खाऊ घालत घालत थोडा वेळ आपलं चालू करायचं. दरवाजा पुढं करून जा. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे आपलं. प्रियाताई काय नाही, काम करत करत आपलं म्हणलं थोडा वेळ घेऊया, कारण उद्यापासून काय माझी लाईव्ह नसणार आहे. काल तुम्हाला टायटल सांगितलं तर का नाही टाकलं? अरे देवा, टायटल सांगितलेलं माहिती. बरं बरं, टाकते टाकते. अजून एक व्हिडिओ आहे प्रियाताई, अजून एक आहे, त्याला देतो. दोन नंबरला केलं आहे. धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद. ओके ओके प्रियाताई, टाकते टाकते प्रियाताई, नमस्कार. टाकते टाकते प्रियाताई, टाकते. अजून आहे ती एक दोन व्हिडिओ, त्या व्हिडिओला देते. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे आपलं. उद्यापासून माझी लाईव्ह. बरं वाटते का मीनाक्षी ताई? हो आहे आहे बरं. उद्यापासून लाईव्ह नसणार आहे आपली आता. म्हणलं आजच्या दिवस घेऊया. कैवल्याला खाऊ केला. हो हो हो, दोन नंबर लाईक केला आहे, धन्यवाद. मी डिलीट केली. कशाला डिलीट केली सा? टाका ती प्रियाताई परत. कशाला डिलीट केली? परत टाका, परत टाका ती कमेंट. वो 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 ग माझी सोनी. हं. आ प्रियाताई ते परत टाका, जे टाकलं होतं ते परत टाका, मला सांगू नका ते. हां मीनाक्षी ताई, लाईव्हचे दोन ऑप्शन येतात हो. हा का? मला वाटलं तुम्हाला आवडलं नसणार. गप्पा बसा, आवडलं नसणार. संध्याताई नमस्कार. कसलं दोन ऑप्शन संध्या, कसलं दोन ऑप्शन ग? प्रियाताई काय पण वय, काय पण आवडलं नसणार. हे काय बोलणं झालं वय? हा बोलणं झालं का हे? काय दादा जेवण झालं का? हो त्यांचं. मीनाक्षी ताई नाही अजून, नाही जेवायचे अजून ना. तो मग काय टाकलं नाही. अहो मला लक्षात आलं नाही प्रियाताई, तर मला लक्षात नाही आलं तर मी बघितलं पण मला लक्षात नाही आलं.
प्रियाताई, ही अशी बारकी बारकी पोरं माझ्या माग, मला काय वेळ भेटतोय आणि काय माझ्या लक्षात येतोय प्रियाताई, काय सांगू तुम्हाला. हाय ते बरं आहे म्हणायचं, दुसरं काय. हा टाका परत टाका. हे असं असतंय काय डोक्यात गणगण असते सारखी माझ्या. असं काय असा आडव्यामध्ये पण लाईव्ह आणि उभ्यामध्ये पण लाईव्ह. हा का, बरं बरं बरं, बघते बघते. मला अजून काही माहीत नाही माझ्याकडनं. काय प्रिया प्रिया ताई यूट्यूबला आलं का? हो टाकते. नाही अजून नाही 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 नाही. त्यांचं पण व्हिडिओ कुठं व्हायरल व्हायला लागलं. व्हिडिओ व्हायरल झाल्याशिवाय कुठलं पगार येतोय? कसलं पेमेंट? यूट्यूबचं पेमेंट आणि काय प्रिया ते यूट्यूबचं पेमेंट नाही नाही. व्हिडिओ व्हायरल व्हायना तर कुठलं पगार आणि कुठलं काय. मी तर आता पंचवीस हजार सब गोळा करायचं धरलंय बघा. पगार म मिळू दे नाही तर नाही मिळू दे, मरू दे तिकडे जाऊ दे, आपण फक्त व्हायरल व्हायचं. काय काय खाऊ आणू खाऊ आणू, बसा बरं का, खाऊ घेऊन आले ते. अगं बाई ग. कारण की पहिल्यासारखे लाईव्ह ब्रेक काय ब्रेक झाले. आपण कासवाच्या गतीने, मनीषा स्वागत आहे. आपण कासवाच्या गतीने चालू राहायचं, हळूहळू जेव्हा होईल तेव्हा होईल. कारण की पहिल्यासारखे लाईव्ह ब्रेकच लागत नाही ना. झालं का जेवण? नाही नाही मनीषा, एवढ्या लवकर कुठलं गरीबाचं जेवण होय का नाही? काय बोलले? माझ्या नातवाला आता खायला घालणार. आता नातू आहे बघ उठलाय. होय होय होय. माझ्या डेकोरेशनचा व्हिडिओ बघा बरं का, डेकोरेशनचा व्हिडिओ टाकलेला आहे आणि डेकोरेशनसाठी काय काय खरेदी केलेली आहे. नातू आहे वाटतं जवळ. हा अगं मनीषा, आणि नवीन काय काय गणपतीसाठी खरेदी केलेली आहे ना, तर तो पण व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्हाला जर आवडलं तर तसं तुम्ही पण करा म्हणून व्हिडिओ टाकलेला आहे मी. चला खाऊ आणू खाऊ आणू. हा ना ग मनीषा, काय करायचं? ओके नक्कीच बघते. हा तुम्हाला जर ला वाटलं ना तर तुम म्हणजे तुमच्यासाठी पण आहे ते. जुक्कू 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 अगीन गाडी दोरांच्या रेषा हवेत काडी. अगं बाई बोलून तर देतोय काय. गाव कोणते आहे? मी कोल्हापूरवरून आहे. धन्यवाद धन्यवाद. कोल्हापूर कोल्हापूर. ताई असं सांगायचं नाही व्हिडिओ बघा म्हणून. <laughs> बरं बरं ओके ओके. <coughs> <laughs> जाऊ दे प्रिया ताई, कुणाला वाटलं तर बघतील. आता तुमची तर कमेंट आलेलीच आहे एका व्हिडिओला, मोठ्या व्हिडिओला. अजून काय कुणाची कमेंट आलेली नाही, बघूया. खूप छान सांभाळता ताई मुलाला तुम्ही. आता बाई काय करायचं मनीषा, तुला सांगू का मनीषा, सगळ्यातनं गेले मी, अजून तरी कोणाला सांगते का बरं? प्रिया ताई, तुमचा शेपूचा व्हिडिओ बघायचा आलाय माझा. मनीषा काय सांगू तुला, लेकींची पोरं, लेकांची पोरं, आजी तर तेवढ्यासाठीच असते ना. अरे खाऊ आणायचं तर बोला बरं का, खाऊ घेऊन येते त्याचा. चला चला, खाऊ आणूया, चला चल. बघा नका बघू. नाही नाही प्रिया ताई, मला जसं दम करा. आता पेड्यांचा व्हिडिओ बघितला की मला लई पेढे आवडले. चल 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 चल, नको रडू, चल. काय झालं काय रे बाबा, खाऊ खायचा आता हा? गरम आहे हा. ए, ए, ए. काय बोलते? दिलीप स्वागत आहे बाळा तुझं. समाधान तुझं पण स्वागत आहे. समाधान अरे मग अशी तेच ना ताई, खूप मस्त सांभाळता. मग काय करायचं मनीषा, सांभाळावंच लागतं ग. नमस्कार मावशी, नमस्कार नमस्कार मावशी, बोल बोल बोल, पाठवा. नमस्कार समाधान. आहे आहे बाबा, आहे आहे. अरे काय वल्याला खाऊ आणाय गेलते रे, घरात गेलते आतल्या खोलीत. बरं बाय ताई, ओके ओके. ताई गेला वाटते खाऊ आणायला. हा ना ग मनीषा, बाळाला खाऊ आणाय गेलते. काय बोलले?
ए कैवल्य, कैवल्य, माझी मुलगी आज का नाही जॉईन व्हायला गेली ना. हे ताई, हे गौरी शंकर, हे बाबा, हरितालिका तृतीयेच्या सर्व माता भगिनींना हार्दिक शुभेच्छा. हा, एवढंच वाचणार मी. एवढं अवघड वाचता येते बरे मावशीला. होय, खाऊ खायचा आता. अरे धबा कधी दोन चार खाऊ खायचा, गुटू गुटू खाऊ खायचा. कैवल्य आमचा शान आहे हो ना बाळा. आज आमच्या मंडळाचा गणपती, घरातला गणपती आज आणून ठेवायचा आहे, उद्या गणपती बसवायला. मी चष्मा घातला तर मला ओळखना झालंय पोरग, काय सांगायचंय. मनमोहन तू राजा. आता दोन चार दिवस लाईव्ह बिव काय नसणार आहे, म्हणून म्हणलं आपली घ्यावी आजच्या दिवस. पाहुणे लोक आले ना, पाहुणे येणार आहेत, मग कुठली लाईव्ह आणि कुठलं काय, पाहुण्यांच्या समोर कुठं लाईव्ह घेत बसायचे, म्हणून आपली घेतली आज. कसं वाटतं मावशी गाणे रात्री? अरे काय सांगू दिलीप बाबा, माझा मोबाईल बंद होता. मला शेतकरी किती बोलत होता, मोबाईलचा आवाजच बंद होता. मी लाईव्हला होते खरं, कारण माझा नातू झोपत होता. असं झालं, काय सांगू. काय बोलले आणि इकडं नातू झोपत होता, मला लई रागावला होता रात्री. अं, हा शेतकरी वो वो मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वनात. अरे काना रे, तुझ्यासाठी आले वनात. भूक लागले रे पिल्लाला माझ्या. दिलीप दादा खूप छान गीत अभंग. हा थांब देते, थांब, गार होते जरा, तोंड भाजल की. अरे समाधान, हे कैव कैवल्य झोपत होता रे, त्यामुळे मी ऐकलंच नाही. आणि शेतकरी पण लय ओरडत होता मला रात्री. रात्री शेतकऱ्याच्या लाईव्हला सुद्धा मी थांबले नाही. दिलीप दादा आज केव्हा रात्री? हा देते, थांब की जरा गार होऊ दे, भूक लागले रे त्याला, झोपला होता तो. चला आता झोप, चला मासा घे बाळा, तुझा मासा घे, धर घे मासा. हम्म. थांब थांब, धर. तुला का नाही, धर धर, धर हातात घे, धर हे पण घे, धर घे, हा घे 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 बाळा.
जा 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 जा, गार होते जा. असा रपाटाच येतो का नाही? दोन पंचवीसला सुरू, बरोबर अडीच वाजता. आणि दे काल कोण का अरे समाधान त्याला विचारत होतं रे काल कोणतरी का तुम्हाला कसं वाचायला येते, तुम्हाला कसं वाचायला येते, तर सांगायचं रे समाधान, कमेंट करून टाकायची ना का ती एक लिपी असते ती त्यांचं ते अंध लोकांसाठी असते ती. तुला सांग पार नंतर सगळं बडबडून झाल्यावर सांगितलं रुपाताईनी, लगेच सांगायचं रे. त्यांची लिपी असते ते माहिती आहे का अंध लोकांची का नाही त्या म्हणजे बोटाने समजतं त्यांना, ती लिपी सांगायची. व व व धर धर हा धर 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 धर. काय पितळीने पितोस काय? धर चल, धर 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 धर. तुझ्या खाल्ल्याला का कोणी? धर घे हातात, धर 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 एक धर. काय बोलल्या स्वच्छ घे घे घे. अरे खा के धर. काय ना आलाय, जा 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 निघ जा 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 आणि बस उपाशी. हा लहान बाळ किती मस्त खेळू राहिले. हम्म लय मस्त खेळायला आले, रडायला लागले बघ की कसं खायना झाले. धर आता काय पितळी लाव का तोंडाला काही बोलले. चला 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 चला. हा मस्त खेळते. रमाताई या. रमाताई झाली का गणपतीची तयारी? मी बरी आहे. समाधान तुझ्या गणपतीची तयारी झाली का रे? कुणा कुणाची तयारी झालेली आहे गणपतीची? आमचं पण डेकोरेशन अर्ध झालंय. काय रे काय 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 बोलले? झोपायचंय तुला? झोपायचंय? उपाशी झोपतोस काय? आ बर गबस खाऊन घ्यायचं पटापटा. हो उपाशी बसतोस काय? आ उपाशी बसतोस? गटा गटा खायचं. हा मोठं व्हायचं लवकर, पटापटा मोठं व्हायचं, शाळेला जायचं. हा आईचं युट्यूब चॅनल चालवायचंय तुला. हा आईचं युट्यूब चॅनल कोण चालवायचं? हा हा काय बोलले? आईचं युट्यूब चॅनल चालवायचं बाळा. माझे नातू आई हे का फॅन बघ, फॅन वर बघ, वर बघ, वर वर बघा, वर काय काय ढग. ए प्रिया आली, प्रिया प्रिया आली बघ. ए प्रिया आली, प्रिया प्रिया ये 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 प्रिया प्रिया आली बघ. मम्मा ये ये.
प्रिया ये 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 ये. मम्माला बोलव, मम्माला बोलव. प्रिया, ए प्रिया, ये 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 ये. मम्माला बोलव बाळा. प्रिया ये ये. कैवल्याची मम्मा ये ये. कैवल्याला घे घे. बोला बाळा मम्माला, बोला बोला. ए मम्मा आली बघ मम्मा. ये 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 ये. दादा, कैवल्याचा दादा येणार रे. कोणी बाळा? कैवल्याचा दादा येणार होय का नाही बाळा? कैवल्याचा दादा कैवल्याला घेणार. कैवल्याचे दोन दोन दादा येणार आहेत, मग कैवल्याला घेणार आहेत. साऊ दादा येणार, चिनू दादा येणार, होय का नाही? आजी काय आजी गेली बाजी. हा ए दादा दादा दादा, ए चिनू, ए चिनू, ए चिनू दादा आला. चिनू दादा, चिनू ये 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 ये. चिनू, चिनू कुठे बाळा? चिनू कुठे? चिनू ये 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 चिनू ये. कैवल्याला घे चिनू, ये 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 ये. कैवल्याला घे रे चिनू. हम्म. मुलगा तुमचा आहे का नातू आहे माझा असायला. हा बाळदादा स्वागत आहे. आजी काय गेली बघ. आ नाही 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 नाही, हा नाही नाही नाही. हम्म. काय काय? ओ ओ ओ दगडाक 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 दगडाक. चला चला बाहेर जाऊया, बाहेर जाऊया, जाऊया बाहेर. चला हा चल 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 चला चला. ऊन पडले, ऊन पडले, पण फुलं.
हा नाही कुठं ना हा कुठं नाही जाऊ. बस की. प्रिया दिदीचं दूध पाहिजे ते नाही का समोर घर आहे बघ ते. प्रिया राहते तिथे नाही का खापऱ्यांचं घर ते. आपण आज जातो नाही का तिथं खापऱ्यांचं घर आहे बघ. हा हा असं होय ना. आल्यावर आंघोळ घालते मग. राहू द्या राहू द्या आंघोळ घालायला. नाही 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 नाही. ए फुलपाखरू फुलपाखरू कसलं फुलपाखरू? लय हो. ते हिने घेतलेलं त्याला तर लगेच रडायला लागलं. सवय नाही ना कुणाची. जा जाऊन ये. तिथे कोपऱ्यावर घर नाही का दाटून डाव्या साईडला घर आहे बघ. जा चप्पल घालून घेऊन ये जातो. दूध दूध हो प्रियाच हो. सोमनाथ खेळणार आहे. होय होय ठेवू काय? नाही नाही.
गेला मामा, तो गेला. नाही बाई, चार दिवस चार रडून रडून पोरगं वाळून जायचं. तुला ना तुला ना तुला ना तिथं मी त्या- ते नाही का ते प्रीत्या तुला माहित नाही लक्ष आपण नाही का प्रिया दिदीच्या घरात जात होतो, ते डाव्या साईडला ती पहिलं घर नाही का, त्या घरात सोनाली बाबा कुठं राहते विचारते का दिदी? सोनाली बाबा विचार. आता उद्या उद्या ते येणार म्हणलं आज मग काय टेन्शन नाही. हा, पाच सहा दिवस सुट्टी आहे. अजिबातच राहत ना नाही हो, आणि राहत नाही कोणाचं काय करू. काम कोण होत नाही काय नाही. हा, माझ्याशिवाय कोण आहे घरात? बघ की. जेवण पाहुणं सारखं फिरतं. किती बाळा? नाही नाही, कोण नाही. अहो, रडायला आता कपडे बदल, त्याला सवय नाही ना. दीदी, तुला का माणसं चावत्यात होय रे? अं. अगं. नाही नाही बायला म्हणजे झोपणार तू? हो हो.
हाय मॅडम, या या या, स्वागत आहे आपलं, या. चेतन गुड वर्धमान दादा, सगळ्यांचं स्वागत आहे. आणि दिलीप मिसाळ म्हणून चॅनल आहे नाही का, या चॅनलला सपोर्ट करा. आणि चल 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 चल, झोपणार झोपणार. चला बाय बाय सगळ्यांना, चला. कैवल्य.